नमस्कार मंडळी, आज माझ्या आईच्या पद्धतीने गावरान शेवग्याची मस्त अशी रस्सा भाजी बनवणार आहोत. त्यासाठी शेवग्याच्या शेंगा इथे मी एक बोटभर अंतरावर कट करून घेतलेल्या आहेत. अशा बोटभर अंतरावरती शेंगा कट केल्यामुळे त्या खाताना सुद्धा व्यवस्थित अशा खाता येतात. बघू शकता मी पूर्ण खालीपर्यंत शेंग कट करत नाही, याच्यावरची जी साल आहे ती अलगद आपल्याला काढता येत आहे. पूर्ण साल मी काढत नाही, अगदी थोडी थोडी साल काढून घेत आहे. बरेच जण या शेंगांवरची साल न काढता तशाच शिजवतात. तुम्हाला जशा आवडत असतील तशा शेंगा शिजवून घेतल्यात तरीसुद्धा चालतील, पण मी म्हणेल की अशा पद्धतीने साल काढून घेतल्यामुळे शेंगा व्यवस्थित शिजल्या जातात. या पद्धतीने मी सगळ्या शेंगा साल काढून घेतल्या. त्यानंतर आता या शेंगा आपल्याला पाण्यामध्ये घालून ठेवायच्या आहेत. दोन तीन वेळा चांगल्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. शेवग्याच्या शेंगांची अशा प्रकारची रस्सा भाजी करताना जास्त तामझाम करावा लागत नाही, जास्त काही साहित्यसुद्धा वापरावं लागत नाही. त्यानंतर इथे मी पाव कप सुकं खोबरं उभे काप देऊन घेतलेलं आहे. बघू शकता एकदम पातळ काप देऊन घेतलेले आहेत खोबऱ्याचे. त्यानंतर दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण खोबरं घालून घ्यायचं. त्यानंतर त्याचबरोबर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालायची आणि हे सगळं पाणी न घालता छान असं एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं लसूण खोबरं कोथिंबीर, त्यानंतर अर्धी वाटी अर्धवट शिजवलेली तुरीची डाळ घेतलेली आहे. यामुळे शेवग्याच्या भाजीला चांगला दाटसरपणा तर येतोच, त्याचबरोबर चांगली चवसुद्धा येते. त्यामुळे तुरीची किंवा मुगाची डाळ यामध्ये नक्की घाला. बघू शकता मी पूर्ण याला शिजवलेली नाही, अगदी थोडीशी शिजवून घेतलेली आहे, कारण शेंगा शिजताना ही डाळ नंतर त्याबरोबर शिजली जाते. माझ्या आईच्या पद्धतीने शेवग्याच्या शेंगांची ही रस्सा भाजी करण्यासाठी कांदा टोमॅटोचा अजिबात वापर केलेला नाही. चला आता फोडणी घालूयात. फोडणीसाठी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये अगदी पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर जिरे घालायचं. जिरेसुद्धा चांगलं फुलल्यानंतर यामध्ये लसूण खोबरं आणि कोथिंबिरीचं वाटण सगळं घालून घ्यायचं. त्यानंतर एक मिनिटभरासाठी हे वाटण तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं. गॅसची फ्लेम इथे एकदम मंद ठेवा, कारण खोबरं जर यामधलं भाजताना करपलं गेलं तर भाजीमध्ये चव चांगली लागत नाही. मिनिटभर मी हे सगळं वाटण चांगलं भाजून घेतलं. यामध्ये आता दीड चमचा घरचा कोणताही साठवणीचा मसाला आणि अगदी अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. इथे तुम्ही काळा मसाला किंवा घरचा कोणताही साठवणीचा मसाला असेल तो वापरला तरी चालेल, किंवा कांदा लसूण मसाला जरी वापरला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर यामध्येच चार पाच कढीपत्त्याची पानं घालायची आणि अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि हे जे मसाले आहेत ते मिनिटभरासाठी या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. असं पाणी घातल्यामुळे हे मसाले करपत नाहीत आणि तेलामध्ये चांगले परतलेसुद्धा जातात.
बघू शकता अगदी मिनिटभरातच या मसाल्यांना चांगलं तेल सुटत आहे. तेलामध्ये मसाले चांगले मिनिटभर परतून घेतल्यानंतर यामध्ये शेवग्याच्या शेंगांचे आपण जे तुकडे करून घेतलेले होते ते धुवून घेतलेले तुकडे यामध्ये घालून घ्यायचे. हे तुकडेसुद्धा छान असे या फोडणीमध्ये परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची. बघू शकता मसाल्यांचं किती छान असं कोटिंग आलेलं आहे शेवग्याच्या शेंगांवरती. यावरती असंच झाकण ठेवून सुद्धा तुम्ही ह्या शेंगा शिजवू शकता. सुक्या शेंगासुद्धा चवीला खूप छान लागतात. त्यानंतर अर्धवट शिजवलेली तुरीची डाळ घालायची आणि तीसुद्धा चांगली या मसाल्यांसोबत परतून घ्यायची. डाळ इथे चांगली परतून झालेली आहे. बाजूलाच गॅसवरती मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. गरजेनुसार यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं. आम्ही ही भाजी भाकरीसोबत खाणार होतो त्यामुळे थोडीशी पातळ केली. तुम्ही जर चपातीसोबत खाणार असाल तर कन्सिस्टन्सी तुमच्या आवडीनुसार ठेवलीत तरीसुद्धा चालेल. बघू शकता आत्ताच किती छान याच्यावरती तर्री आलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. त्यानंतर यामध्ये दोन ते तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर असा कूट घालायचा. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. माझी आई या शेवग्याच्या आमटीमध्ये कोणत्याही प्रकारचे दुसरे मसाले घालायचे नाही, फक्त लाल तिखट आणि घरचा साठवणीचा मसाला एवढेच मसाले घालायची. कांदा टोमॅटोची पेस्टसुद्धा घालायची नाही. तरीसुद्धा ही शेवग्याची आमटी एवढी चवीला छान व्हायची की बस. आता जरी थोडी पातळ दिसत असली तरी ही जसजशी शिजत जाते तसतशी थोडीशी दाटसर होत जाते. यावरती असं अर्धवट झाकण ठेवून सात आठ मिनिट शिजवून घ्यायचं.
सात ते आठ मिनिटांमध्ये शेंगा व्यवस्थित अशा शिजल्या जातात. शेंगा शिजवताना ओव्हर कुक करू नका, नाहीतर त्यांची चव बिघडते. त्याचबरोबर या शेंगा खातासुद्धा व्यवस्थित येत नाहीत, त्यामुळे ओव्हर कुक करायच्या नाहीत.
बघू शकता याची भाजीसुद्धा थोडीशी दाटसर झालेली आहे. आम्ही ही भाकरीसोबत कुस्करून खाणार होतो त्यामुळे याची थोडी कन्सिस्टन्सी पातळ ठेवली. तुम्ही जर चपातीसोबत भातासोबत खाणार असाल तर थोडीशी दाटसर ठेवलीत कन्सिस्टन्सी तरीसुद्धा चालेल. आता शेवग्याची शेंग शिजली आहे काय हे मी तुम्हाला दाखवत आहे. हे बऱ्यापैकी गरम लागत आहे, पण शेंग व्यवस्थित अशी सात ते आठ मिनिटांमध्ये शिजलेली आहे.
अर्धवट शिजवून घेतलेली तुरीची डाळसुद्धा शेंगांसोबत व्यवस्थित अशी शिजली जाते. बघू शकता बोटाने दाबली तर व्यवस्थित अशी मॅश होत आहे. पुन्हा एकदा तळापासून हलवून घ्यायचं.
अशा प्रकारे तयार झाली मस्त अशी गावरान शेवग्याची रस्सा भाजी. माझ्या आईच्या पद्धतीने केलेली आहे. जास्त काही तामझाम नाही, अगदी पटकन करून तयार होते. जास्त काही मसाल्यांचा वापरसुद्धा केलेला नाही. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागते. तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि फॉलोसुद्धा करा. धन्यवाद.